व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. आज रविवार 27 जुलै 2025, श्रावण महिन्यातील पहिला रविवार आणि आपण ट्रेकला जाणार नाही शक्यच नाही. अगदी पहाटे 5 वाजताच मी मागच्या वेळेस आपला राहिलेला जुन्नर तालुक्यातील प्रसन्नगड हा किल्ला पाहायचा आहे आज आपल्याला. तर नेहमीप्रमाणे मी एकटा आपली सवारी यावर निघलेलो आहो. आत्ताच मी या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी थांबलो होतो, परंतु पेट्रोल पंप बंद आहे आणि आता मी आळेफाटा शिवनेरी किल्ल्याचा पायथा आणि त्या मार्गे जाणार आहे प्रसन्नगडावर. तर भेटूया आपण. ओके. आणि अशा पद्धतीने माझा प्रवास सुरू झाला. अगदी सकाळी सकाळी पहाटच्या वातावरणामध्ये मी राज्यमार्गाने किल्ल्याजवळ गेलो. 5 किलोमीटर गेलो गेलो असताना मला किल्ल्याची कमान दिसली. किल्ल्याचं नाव होतं किल्ले चावंड उर्फ प्रसन्नगड. कमान पाहून मला अतिशय आनंद वाटला आणि मी किल्ल्याच्या दिशेने निघालो. काही फोटोग्राफ्स मी किल्ल्याच्या पायथ्याला काढले आणि माझा पुढचा प्रवास मी सुरू केला. आणि मित्रांनो, हा आहे जुन्नर तालुक्यातील प्रसिद्ध गड चावड अर्थात प्रसन्नगड. अतिशय सुंदर असा हा किल्ला पाहण्याचा योग मला या पावसाळ्यामध्ये आलेला आहे. या ठिकाणी दिशादर्शक आहे. किल्ले चावंड प्रसन्नगड 1 किलोमीटर या ठिकाणाहून आहे तो. आणि आता आपण समोर हा किल्ला पाहण्यासाठी आता जाणार आहोत, तर माझ्यासोबत राहा. आणि किल्ले चावंड प्रसन्नगड 5 किलोमीटर राहिला असताना किल्ल्याच्या पायथ्याजवळ मी गेलो. अतिशय विलोभनीय असा हा किल्ला मला आता पाहावयास मिळणार होता. सकाळचं प्रसन्न वातावरण, पावसाची रिमझिम आणि अशा रिमझिम पावसामध्ये मी प्रसन्नगड अर्थात किल्ले चावंड पाहणार होतो. साधारणतः 3400 फूट उंची याची पायथ्यापासून आहे. गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा हा किल्ला अतिशय भक्कम स्वरूपात आहे. चढाईची श्रेणी मध्यम आहे. ज्यांनी कोणी आतापर्यंत अनेक किल्ले नाही पाहिले त्यांच्यासाठी देखील हा किल्ला चढाईसाठी अतिशय सोपा आहे. जुन्नर तालुका, पुणे जिल्हा या परिसरात हा किल्ला आहे. जवळच शिवनेरी किल्ला, त्याचप्रमाणे जीवधन किल्ला, नाणेघाट असे अनेक जवळजवळचे किल्ले आणि काही विलोभनीय दृश्य या ठिकाणी तुम्हाला पाहावयास मिळतात. जवळचे गावं जर म्हटलं तर माणकेश्वर, कुकडेश्वर, चावंड असे गावं आहेत, म्हणून तर यालाच किल्ले चावंड असे म्हणतात. नाणेघाटाच्या डोंगर रांगेत वसलेला किल्ला अतिशय. तर आता आपण प्रसन्नगडच्या पायथ्याशी आलेलो आहोत. या ठिकाणी पाठीमागे मी गाडी पास केलेली आहे आणि आता आपण प्रसन्नगड चढण्यासाठी वरती निघालेलो आहोत. आता सकाळचे बरोबर 9 वाजलेले आहेत आणि आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. स्वच्छ सुंदर असा सूर्यप्रकाश पडलेला आहे. वातावरण अतिशय विलोभनीय प्रसन्न आहे. आणि हे पहा, समोर या ठिकाणी आपल्याला या शिड्या दिसतात. पहा, या शिड्यांनी वरती प्रसन्न गडावर जायचं आहे. काही लोक सकाळीच निघालेले आहेत आणि ते गडावर गेलेले देखील आहेत. या बाजूनी पूर्ण असा हा कडा आहे आणि हा प्रसन्न करून टाकणारा प्रसन्नगड आपल्याला आता पाहायचा आहे. असा सुंदर किल्ला पाहण्यासाठी आता आपण निघालेलो आहोत. चावंड हा चामुंडा नावाचा अपभ्रंश असल्याने व त्यावर पाण्याची 7 टाकी एकाच ठिकाणी असल्याने तो सप्त मातृकांशी संबंधित आहे, म्हणून तो शाक्त पंथाशी निगडित आहे. चावंड निजामशाहीत जाण्याअगोदर येथील किल्लेदार महादेव कोळी जमातीतला असावा असे येथील स्थानिक महादेव कोळी वस्तीवरून प्रतीत होते. अतिशय सुंदर असा किल्ला आज मला पाहावयास मिळाला. वरती किल्ल्यावर गेल्यानंतर अनेक दरवाजे, त्याचप्रमाणे किल्ल्यावरून दिसणारे अनेक विलोभनीय दृश्य आहेत. शिड्यावरून जाताना मात्र दमछाक नक्कीच होती.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. अरे ओडले ओडले ओ, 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 ओडले ओडले ओ.